तर नमस्कार मित्रांनो, हे मंदिर कुठे आहे? जे गुजरात लाईनला चालतात का हे त्यांना माहिती आहे मंदिर कुठे आहे काय आहे. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आपला आजचा प्रवास असा का आपण चाललोय जेजुरीला. आणि हे बघा आपण कोणत्या घाटात आहे जेजुरीला जायला, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा हे घाट कोणता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या घाटात आज तीनशे दोन कव्वाच आला नाही, कधीच आला नव्हता. आज फर्स्ट टाइम आलोय, फर्स्ट टाइम. पण याच्या आधी मी कवा जिंदगीत दिवे घाटात आलोच नाही. आणि आम्ही असं मस्त वातावरण आहे, सकाळ सकाळ लय बरं वाटतंय. गाडीत माल आहे ज्यादा, त्यामुळं गाडी पहा लहान स्पेशल चालू आहे. टिकी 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 आपलं काहीतरी चालली दमा दमानी दमा दमानी. गाड्या येतात समोरून, मस्त ते लांब टेलर दिसते. तर मित्रांनो पाच दहा मिनिटं चालून बी काय घाट काय संपायचं नावच घे ना, कारण लयच मोठा दिसतोय. अजून तर लय डोंगर दिसते, अजून लय चढायचं. तर पब्लिक इथं आता आहे ना थोडासा हलका हलका पाऊस चालू झालेला आहे, नॉर्मल आहे काहीतरी, पण मस्त आहे. पाऊस झाला ना आम्हाला बरं वाटतं, कारण आमचे टायर गरम होत नाही, नाही तर मग लय टायर गरम होते, मोकार टायर गरम होते, सांगाव काय आणि बोलाव काय. त्यामुळं महत्वाचा विषय पाऊस असं जर माझ्या अंदाजाने पडतच राहो गाडी भरल्यावर, एम टीला नका का पडा ना, पण गाडी भरल्यावर तरी पडत राहो. बघा आता इथे आम्ही आलोय, कॉम्प्लेक्स बिम्प्लेक्स जरा मस्त दिसते. येऊ पब्लिक तुम्ही बघू शकता आता थोडेसे टायर गरम झाले जरा, थांबावं म्हणलं तुम्हाला बी दाखव.
पब्लिक आता आहे आपण जेजुरीच्या पाठीमाग. हे बा हे बघा उघडून दिलंय जरा गाडी ग- गरम होत होती घाटात म्हणून बंद करून दिलं. पण आता आहे आपण जस्ट जेजुरीच्या थोडंसं पाठीमाग. तुम्ही बघू शकता पालखी मार्ग आहे. आपल्याला आता कंपनीत जायचं, पण बघू आता कंपनीत काय होतं काय नाही. थोडीच राहिली कंपनी. चला जाऊ आता कंपनी. मित्रांनो आपण आलो तर चहा प्यायला. चहा स्पेशल बासुंदी चहा आहे, दोन पेलो. तर पब्लिक आपली जेजुरीमध्ये एंट्री झालेली आहे आणि तुम्ही जेजुरीमध्ये बघू शकता. जेजुरीचा गड दाखवतो तुम्हाला, पाच मिनिट थांबा. इथून दिसतो का नाही काय माहिती आता. नमस्कार मित्रांनो, हे बघा तुम्ही बघू शकता गड. हे बघा मल्हार मार्तंड देवाचा गड बघू शकता. या गडाला नऊ लाख पायरी बरं का. तुम्हाला दाखवतो थांबा. आपल्याला जायचं होतं भावांनो गडावर, पण आपला मॅटर असं झाला, अं, आमच्या घरी आहे ना, म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये ज्या वहिनी होत्या त्या बाळातीन झाल्या, नवनाथ भाऊ म्हणून आहे, त्यांची मंडळी बाळातीन झाली, त्यामुळे इटाळे, त्यामुळे नाही जाऊ शकत. आता म्हणलं चला बघू पण तुम्हाला तर दाखव, लांब दर्शन का होईना पण झालं, काय अडचण नाही. बघू हे पब्लिक, आम्ही आलो इथं नाश्त्याला आता सध्या.
काय चिंग डबाक डब डब.
चिमटा बघ टमटम. आमचा काय मोबाईल देत नाही कंपनी आम्हाला आतमध्ये, त्यामुळे आतमध्ये काही विषयच नाही तुम्हाला दाखवायचा. तर मित्रांनो, कंपनीत काही मोबाईल नेऊन देत नाही, म्हणून आपण इथं गेट मग इथंच मोबाईल उचकितोय. लय अवघड आहे. काय त्या कंपनीत मोबाईल नेले काही होतं काय, काही मिळत लागत नाही मला तर. अरे देवा, लय अवघड आहे बघा आता. काय बाहेर बसायची बाहेर आली, मोबाईल नेऊन देत नाही, मग काय होतं, गाडी भरायची नियोजन लावावं लागतं, गाडी भरायची आधी. त्यामुळं मग आपलं म्हणलं चला बाहेर जाऊ, मोबाईल उचकू. इथं चालू होता शुभांगीचा फोन, त्यामुळं काय व्हिडिओचा आवाज आला नाही. म्हणलं आपणच बोलून टाकावं थोडा आवाज. याला जायचं होतं घरी, त्यामुळे हे चंगू पांडे लई खुश होता, मोकार खुश होता. घरी जायचं होतं पोरीला भेटायला, त्यामुळं काय आता पहा लगेच बॅग बिग घेऊन नाटकं करतोय. बॅग बिग घेऊन लगेच त्याला वाटलं आता गायब, खऱ्याने चालला होता तो.
तुम्हाला म्हणलेलो पब्लिक, तुम्हाला म्हणलेलो का रात्रीच्या घाटातून पहिल्यांदा आलोय.
त्यामुळं
तर हे बघा आता उतरायला आहे, कारण खाली करून आलोय. बघू शकता तुम्ही, हे बघा एवढे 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 लई जबर वातावरण आहे, मस्त आहे, एक नंबर वातावरण आहे, संपला शॉट.
तू माझी मस्तानी, मी तुझं घालतोय लिंबोळी. हे बघा बाबा, एक विषय हार्ड आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आलेलो आहे भरायला आणि आम्हाला भेटले तर असे शेटचे ड्रायव्हर आणि अमोल शेटचे नागरगोजे माहिती आहे ना, न्यू भगवान ट्रान्सपोर्ट, त्यांचे ड्रायव्हर आहेत, त्यांची गाडी इथं. या बाई गाडी अठ्ठेचाळीस त्र्याऐंशी ग्रुप आहे त्यांचा. आणि इथं भरायची आता आपली गाडी. हे टांपू निघला का भरते आपली गाडी याच्या पुढे दिसन का नाही काय नाही. हा ते बघ दिसा ना काय त्या बाईतला. जाऊ द्या, व्हिडिओ जर आवडला बिवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. फेसबुकला बघत असले तर फॉलो करा आणि यूट्यूबला बघत असले सबस्क्राईब करा. यू.